Vitthal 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 Vitthal.
Ramakrishna. आपण आज स्वधर्म हा कधीही सोडू नये हा मुद्दा जरा पाहणार आहोत. तर आपण ज्याला स्वधर्म असं म्हणतो तो स्वधर्म हा कुणालाही आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये टाकून देता येत नाही. म्हणजे काय की स्वधर्माचा त्याग करता येत नाही. त्याची दुसरी बाजू अशी आहे की आपण जर स्वधर्माचे पालन केले म्हणजेच काय की आपण जर धर्माचरण केले तर आपल्याला कोणत्याही पातकाचा स्पर्श सुद्धा होत नाही. म्हणजे आपल्या हातून पाप घडत नाही. कधी पाप घडत नाही? जेव्हा आपण धर्माचं आचरण करतो तेव्हा ते पाप घडत नाही. म्हणजे वायाची व्याकुळ काई आपला निजधर्म तो पाही, जो आचरिता बाधू नाही कवनी काळी. माऊलीने सांगितलेलं आहे की आपला जो निजधर्म आहे, ज्याला आपण स्वधर्म म्हणतो, त्यालाच माऊलींनी येथे निजधर्म असं म्हटलेलं आहे. तर जर आपण आपल्या निजधर्माचं आचरण केलं तर कोणत्याही काळी आपल्याला कोणत्याही प्रकारची बाधा ही होत नाही. म्हणजे आपल्याला कोणतंही पाप लागत नाही, पाप बाधत नाही, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे स्पष्ट व्हावं म्हणून माऊली अत्यंत सुंदर दृष्टांत देतात. बघा माऊली काय म्हणतात, जैसे मार्गीची चालिता अपाओ नपवे सर्वथा, का दीपाधारे वर्तता नाटळीजे.
आता इथे मार्ग मार्ग का म्हटलेला आहे? तर जुन्या काळी आताच्या प्रमाणे त्या लांब सडका नव्हत्या, सडका नव्हत्या. ज्या ठिकाणी काहीतरी पायवाट आहे, काहीतरी पाऊल वाट आहे. आता कसं असायचं, जुन्या काळी जर माणसाला एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे आणि रस्ता माहीत नसला तरी काय असतं की ज्या रस्त्यावरून ते आधी भरपूर माणसं जातात त्यांच्या पायाच्या दाबामुळे म्हणा त्या ठिकाणी अशी वाट आपल्याला दिसायला लागते की इकडून काही बरीचशी माणसं आधी आपल्यापूर्वी गेलेली आहेत. बाकी ठिकाणी मात्र गवत वगैरे, काटे कुटे, झाडं झुडपं हे सगळे दिसतात, परंतु ह्या त्या गवतामधूनच अशी एक लांब अशी पायवाट दिसते. म्हणजे पायांनी तयार झालेली वाट म्हणजे पायवाट, त्यालाच माऊलींनी मार्ग असं म्हटलेलं आहे. आणि खरे मार्ग जे असतात ना, तर कुठे राजे राहतात किंवा मोठी नगरं असतात, तिथे मात्र अतिशय चांगल्या प्रकारे रस्त्यांची बांधणी ही केलेली जाते. तर त्याच्यामुळे असा चांगला रस्ता असेल किंवा पायवाट असेल तर त्याला मार्ग असं म्हटलेलं आहे. त्यामुळे जर आपण अशा मार्गाने चालणार असू तर तो मार्ग हा चांगला असतो, स्वच्छ असतो, घाणेरडा नसतो. त्याच्यामुळे आपले पाय अस्वच्छ होत नाही किंवा त्याच्यामध्ये काटे कुठे घुसत नाही, आपल्याला खाली बघून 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 चालावं लागत नाही, कारण काय तो रस्ता स्वच्छच असतो. त्याच्यामुळे अपावो नपवे सर्वथा असं माऊलींनी म्हटलेलं आहे. आणि त्याच्या पुढचा दृष्टांत आहे, म्हणजे आता हे दोन दृष्टांत या ठिकाणी आहे की चांगला जो रस्ता असेल त्या रस्त्याने जर आपण गेलो तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा अपाय जो आहे तो होऊ शकत नाही. म्हणजे आपण ती पायवाट सोडून जर भलत्याच वाटेने आपण गेलो, बरोबर की नाही, आणि कुठे आपलं तिथे काहीतरी किरडू म्हणतात की साप वगैरे असेल आणि ते पाय पडला, त्याने आपल्याला दंश केला तर मनुष्य तिथे मरण पाहू शकतो. तो अपाय, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला असं जे भारूड आहे त्याप्रमाणे तो देखील अपाय आपल्याला होऊ शकतो जर आपण मुख्य पायवाट सोडून जर अन्य वाटेने जायचा विचार केला तर. इतकं हे स्पष्ट आहे. आणि जुन्या काळी काय होतं, जुन्या काळी असे सगळीकडे रस्त्यावरती ज्याला म्हणतात की नाही का पथदिवे हे लावलेले नव्हते. फार जुन्या काळाची गोष्ट करतोय आपण. त्याच्यामुळे काय आहे की कुणालाही जर बाहेर जायचं असेल रात्रीच्या वेळी तर काहीतरी कंदील म्हणा, मशाल म्हणा, त्याला त्यांनी दिवा असं म्हटलेलं आहे की हातामध्ये जर दिवा घेऊन जर मनुष्य चालला, म्हणजे काहीतरी असं साधन की ज्याने प्रकाश पडेल तर त्याला हेत लागू शकणार नाही. लक्षात घ्या. तर या ठिकाणी धर्माला माऊलींनी एक तर दिव्याची उपमा दिलेली आहे आणि दुसरी एक चांगल्या रस्त्याची, सन्मार्गाची उपमा दिलेली आहे. धर्म हा दिवा आहे, धर्म हा सन्मार्ग आहे. आणि मग दृष्टांत माऊली सांगतात की तया परी पार्था स्वधर्मे रहाटता सकळ काम पूर्णता सहजे होय. हा म्हणजे सकळ काम पूर्णता, म्हणजे काम या ठिकाणी म्हणजे आपली काम आपण जी करतो तसाही अर्थ लावला तरी चालेल, आणि काम म्हणजे कामना असा जरी अर्थ लावला तरी चालेल. की आपली संपूर्ण सगळी कामं कधी पूर्ण होतील तर जर आपण स्वधर्माने वागलो तर आपली कामं पूर्ण होतील, आणि आपण जर स्वधर्माने वागलो नाही तर आपले काम पूर्ण होणार नाही. किंबहुना आपले जे मनोरथ आहे ते मनोरथ जे आहे ना, तर ते मनोरथ हे पूर्ण होऊ शकणार नाही. कधी पूर्ण होऊ शकणार नाही? जर आपण स्वधर्माने वागलो नाही तर आपले मनोरथ कसे पूर्ण होतील? आपल्या मनातील इच्छा, आकांक्षा आणि कामना कशा पूर्ण होतील? जर आपण धर्माकडे दुर्लक्ष केलं तर धर्मसुद्धा आपल्याकडे दुर्लक्ष करेल. आता ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला का सांगितलेलं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण अर्जुनाच्या मनामध्ये शंका उत्पन्न झाली होती, विषाद उत्पन्न झाला होता आणि तो म्हणत होता की मी आता युद्ध करीत नाही. आणि अशा वेळी भगवान श्रीकृष्णाने त्याला उपदेश केलेला आहे.